तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप महत्त्वाची अपडेट समोर येत आहेत. खुद्द महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी ही बातमी प्रसिद्ध केलेली आहे. किती महिला आम्ही अपात्र केलेल्या आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून एकूण किती महिला अपात्र झालेल्या आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. तर लक्षात घ्या, दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरलेल्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. आता त्यामध्ये कोणकोणत्या महिला आहेत ते जाणून घ्यायचं असेल तर या मागचे तुम्ही आपले व्हिडिओ बघू शकतात. मी मागे व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की कोणत्या महिला यामधून बाद ठरणार आहेत, अपात्र ठरणार आहेत. आता त्या पद्धतीने शासनाने कार्यवाही केलेली आहे. आता पुढचा हप्ता या महिलांना काय पडणार नाही. तर लक्षात घ्या, अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे असेल. पहिलं तर संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला एकूण किती आहेत? 2,30,000. म्हणजेच संजय गांधी निराधार योजनेचाही लाभ घेत आहेत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत आहेत. तर अशा 2,30,000 महिलांचे अर्ज हे बाद करण्यात आलेले आहेत. त्यांना आता जे काय 1,500 रुपये आहेत किंवा भविष्यात 2100 रुपये आहेत ते आता मिळणार नाहीत. पुढं म्हणजे वय वर्षे 65पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000 आहे. म्हणजेच ज्यांचं वय 65पेक्षा जास्त आहेत, आधीची अट 60 वर्षाची होती, नंतर विरोधक बोलायला लागले, त्यानंतर अर्जांची संख्या जी काय वयाची अट होती ती 65 करण्यात आली. त्या महिला आहेत 1,10,000. तर याही महिलांचे अर्ज हे बाद ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वइच्छेने या योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला आहेत 1,60,000. तर ह्यासुद्धा महिला आता बाद ठरवण्यात आलेल्या आहेत ज्यांच्या नावे चार चाकी गाडी आहेत ट्रॅक्टर सोडून. त्यानंतर नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला आणि स्वइच्छेने ज्यांनी स्वतःच्या मनाने या योजनेतून बाहेर व्हायचं ठरवलेलं आहे तशा 1,60,000 महिला आहेत की ज्या आता या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत, अपात्र ठरणार आहेत. म्हणजेच एकूण अपात्र महिला आहेत 5 लाख. टोटल 5 लाख महिलांचे अर्ज हे बाद ठरवण्यात आलेले आहेत. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहेत. म्हणजे एकूण 5 लाख महिला ह्या अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. बाकीच्या ज्या महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळतच राहणार आहेत. आता सध्या 1,500 रुपये आहेत, जसंही बजेट मांडलं जाईल 2100 होतं की नाही हे आपल्यालाही बघायला भेटेल, परंतु सध्या तरी 5 लाख महिलांचे अर्ज हे बाद ठरवण्यात आलेले आहेत. खुद्द महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी ही माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आता 5 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. बाकीच्या महिलांना जसे पैसे इथून मागे मिळत होते तसेच मिळत राहणार आहेत. आणखीन काय अपडेट आली तर तुमच्यापर्यंत या यूट्यूब चॅनल थ्रू पोहोचवली जाईल. त्यामुळे नक्की आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.